नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 10:30 वाजले त्या. घरचं सगळं काम झाले, जेवणं झाले ती. आता माळावर चाललो आहे. टमाट्यातलं कालचं राहिलेलं गवत काढायचे सहा पाती. आता काय आलं नाही ते आज. आता गेले ते गावात, त्यांना बांगड्या भरायचे ते. आता ते त्यांच्या बांगड्या सगळ्याच फुटल्या त्या, त्यामुळे बांगड्या भरायला गेले ते. आम्ही दोघीजणी चाललो आहे आता. आलो आहे आता माळावर आणि इकडनं वरच्याकडनं धरले ते पाती. इकडं दोघींनी एक एक पात धरली आणि इकडं अजून चार पाती शिल्लक आहे त्या. आता पहिल्यांदा ही दोन पाती लावून परत मग तिकडं जायचे काढायला. संध्याकाळच्या 6 वाजले त्या आणि आता राहिलेलं टमाट्यातलं सगळं गवत काढून झाले, स्वच्छ झाला सगळा टमाटा. आता पाण्याला आणलेली कॅटली आहे, वरी ठेवलेली आहे. कॅटली घेऊन येते आणि घरी जायचे आता. थोडं राहिले म्हणता म्हणता दिवस गेला दोघीला आजचा. सहा पाती होत्या आणि गवत पण भरपूर होतं ह्या पातींना. कालच्या पातींना धनर होता, त्यामुळं उपट्याला वरकत होता. आज हे असं सगळं झाडपाल्याचं गवत होतं. 2 दिवसामध्ये झालं गवत काढून सगळं. आता व्यवस्थित टमाटा तोडायला येते आहेत आणि मेन म्हणजे टमाटा दिसते चांगला. गवताने काही टमाटा दिसतच नव्हतं. चला आता थोडे टमाटे घेते जात जात भाजीला. घरी आली आता आणि आल्या आल्या शेळ्या ओरडायला लागल्या, त्यामुळे म्हणलं हातपाय धुवायच्या आधी शेळ्याला वैरण आणावी काढून. आज काय पाऊस आला नाही, आबाळ नाही, काय नाही. आज मस्त वातावरण आहे आज. संध्याकाळचा आला तर आता, आज दिवसभर तर नाही आला. आता इकडच्या बांधाकडे आली गवत न्यायला. त्यातलं कवळं कवळं बघून काढते गवत. एक मोठा कवळा काढते म्हणजे सगळ्यांना पुरल. आणि बा किती मस्त दिसते गवत, हिरवंगार गवत आणि बरोबर वारं सुटलं की पानं हलते ती. चला आता काढून घेते वैरण. गवत कापून घेतले. चला आता नेते आणि नेऊन शेळ्यांना टाकते. वैरण दिसल्या क्षणी सगळ्या शेळ्याकडे गोळा होऊन आले ते.
टाकते आता वैरण शेळ्यांना. वैरण टाकली शेळ्यांना. कालवड सोडले प्यायला. चला आता गाईची धार काढून घ्यायची. काय भोपळं बघताय काय? लागले तर का?
पण तेव्हा तर झाड खाली आले.
काय म्हणताय?
तिकडे बघ, ह्यो पानात फळ आहे, काय झालंय काय मग? ह्यो तो ही पान, ह्यो ही भोपळा बर का, ही पान ही भोपळा, ही पान ही भोपळा, ह्यो ही पानात फळ ह्यो आणि भोपळा गळूनच चाललेत नाही गावतार शिपाव काय ह्याच्यावर.
हां. नाही तावा अजून. फुलं गळते ती का हो?
होय अगं, खूप एक बी नाही म्हणलं, लांब खाली आला एखादा मोठा तर लागला असेल.
एक भोपळ्याचा वेल लावला होता, अख्ख्या आंब्यावर पसरलाय. तिकडं केरंडाचं झाड आहे, त्याच्यावर मोठ्याच्या मोठा झालाय वेल.
गळून चालले ते काय कळणार ग.
गळून चालले ती का हो फुलं?
होय ग, भोपळ भोपळ येऊन तो किती लागला.
भोपळे येऊन गळले तर का?
हा, भोपळ लागलं ते जागा वरच्या.
लागले तर का?
मग एवढा तोडला तुझं.
अगो बाई, चांगला भोपळा लागलाय की अहो. आपण आलोच नाही इकडं शेणखत भरल्यापासून.
आव.
हो.
छोटासा आपलं तुझ्या तुझ्या पुढचा.
माझ्यापुरता. आता मला एकटीला कोण खाऊन देते माझ्यापुरता?
अगं अजून एखादा गावला तुम्ही तुझा भारी करते का गरगाटा मस्त पैकी.
गरगटा.
आणि ह्या इथे एक होता ग, काय झाला काय ते?
गळून गेले असतील फुलं.
गळून गेला काय ते.
भरपूर फुलं आले ते भोपळ्याच्या वेलाला पण हा.
पानात फळ बी लागले ग.
होय अहो.
पान कमी भोपळ जास्त असतं.
होय आत्या, बांगड्या भरायला गेलता, बांगड्या कसल्या भरल्या दाखवल्या नाही काय नाही.
आव. अगं किती घातलं ते मॅच अजून बघितलं नाही त्या.
भाऊ कसल्या भरल्या? बर, हिरव्या गार भरल्या ते बाबा.
मैत्रीण होती माझी, मैत्रीण होती माझी, हात बांगड्या घालायला गेलेली तिथं.
चांगले ते का हो?
हा, एका मैत्रिणीनं बांगड्या घालून चुडं दिलं आणि एका मैत्रिणीनं कुंकाचा करंट दिला.
बर.
लयच मस्त करंट दिलाय तुला दावती, चला आता हिडिओ मध्ये घे.
बर बर. होय ना, चांगले आहे ते बांगड्या.
हा,
कलरचे नाव ते आवडले नाही का तुम्हाला?
कलरच्या बांगड्या असल्या होत्या ग हा, मोठी नाही टिकत नाही त्या ग तशा बांगड्या.
डिझाईन मोठी होती काय? मग हां, तुम्हाला दोन दोन वर्ष फुटत नाही ते आता भरल्या म्हणजे आता.
हा, मग तिला मला दीड दीडच घालतो, तिने ह्याच्यात तर 2 डझन घातले ते,
हात भरून झाल्या.
ह्याच्यात दीड घातले.
काय म्हणते ते हिरव्या बांगड्या वरमाय असल्यावर वाटायला लागलं. वरमायलाच घालते ती हात वरून.
बरं माझ्याच बांगड्या येते ह्या.
आत्याने आमच्या बारीक निरीक्षण करून बघितले तेव्हा आत्याला बघा इथं किती पानामध्ये लपून बसलेला सापडलाय भोपळा. चांगला आहे आता, चांगली भाजीच होती सगळ्यांची एक.
मस्त पैकी होती भाजी आता.
होईल भाजी पण आता मला तुट नाही की.
<laughs> सर्व तोडते, येईल तोड नका.
नाही नाही, वेल तोडून परत भोपळा खायचा नाही काय?
हो मग काय तर दोन्ही घरचं भागवतोय. एक छोटा गावला, एक मोठा गावला.
दुसरा एक मोठा सापडला.
आता भोपळ्याची भाजीच होती मस्त.
चांगली भाजी होती आता. गरगटा तर होते, सुकी काय व्हायची नाही, पण हिरवी मिरचीचा गरगटा होते.
हा, गरगटा होते.
चला स्वयंपाक करून बसलाय निवांत आत्या?
हो, बघा लागले ते तुमची वाट बघत.
तुमची वाट बघत बसलाय. चला आता गोर पाणी धावते, मग जेवण करू.
मला एकटीला खा वाटत नाही म्हणून म्हणलं का.
काय म्हणतोय? कोणाचं डोकं दुखायला लागले? कशाने? लय भांडणं केली काय की तू आज शाळेत आल्या पोरांसंग?
तिथे एक दोन चार होतं बघ, वर्षा गळलं ते बघितलं.
काय झाले?
तिकडे. चला तिकडे, चला, मी आले.
काय टाकले माळावर तुझं?
बेल्ट, कंपास आणि हाय ना टावेल.
कुणी?
अजून
कशामुळं?
शर्ट टाकला, टावेल नाही.
काय टाकले?
शर्ट टाकला, टावेल नाही टाकला.
कशामुळं?
मला हाणलेलं मग.
हे येळा वाटला.
त्याने तुला हाणलेलं का?
हा दे.
म्हणजे तुम्ही भांडणं करून एकामेकाचे कपडे माळ्यावर फेकून दिले का?
नाही.
आता मी नाही काढत.
बारी माझं भिंत फेकला, मग मी त्याचा कंपास फेकला आणि परत त्यांनी माझी शाळेत चेडी फेकली आणि मग मी त्याचा शर्ट फेकला आणि टावेल फेकला परत.
हां. बर, दोघांनी टावेल फेकलं का? आता दोघांनी एकामेकाचे कपडे फेकले ती.
नाही.
आता मी काय काढत नसते, तुम्ही दोघं जण काढा आता हो.
बाबा.
काय बाबाला सांग, आमच्या नाही हाताला येत. काय अरे कुशाला भांडणं करून कपडे माळावर फेकून टाकताय. मामा पण आता चालले तर गुरं घेऊन. आता गुरांना पाणी भाजून बांधले, गच्च जगले ती नुसती गुरं दिवसभर माळावर चरते ती. चला आता हातपाय धुते. आता काय काय जेवाय केलंय मग?
काय काय म्हणते बोल.
जेवाय काय काय केलंय म्हणलं व?
आता कालच्या धन खीर मागताय म्हणून खीर केली.
खीर केली का?
हं.
बर, अजून दाखवा तरी. नुसतं पातेल्यात म्हणल्यावर मग हाय का नाही, केली का नाही कसं सांगायचं? दाखवले तर म्हणायचं केली.
जेवाय वाढेल का नाहीच आता?
हा.
सकाळची तयारी करते का, लेकरा जाते सकाळी लवकर. उद्या तुकडं करून टाकलं नाही बरं का. आणि म्हणशील आत्याने टाकलं नाही, खिसून टाकलं.
कसं टाकले? खोबरं किसून का?
हा, म्हणजे चावाय जरा पटकन जाईल नरड्यात.
बर. खीर केली गव्हाची, चपात्या,
हा, चपाती केल्या. परत वांग्याची भाजी.
वांग्याची मोकळी भाजी.
सकाळचं कारलं आहे, दूध तापवलं.
कारलं केलं तर सकाळी मोकळं.
आता उद्या सकाळी भोपळा घावला आपण झाडाला लावलेल्या, गरगाटा भोपळा आणि भेंडी करायची.
आणि भेंड्या नाही त्या. बर.
अजून काय विचारायचंय?
काय नाही विचारत आता, जेवायचे बघ आता, काय नाही विचारायचं आता.
जाता येता जाता येता हाका मारायची, एकी ग छाया, एकी ग छाया.
कोण व?
मैत्रीण माझी.
मैत्रीण.
हा, मग काय जाणं झालं नाही.
बर.
मग आज ह्यासनी म्हणलं, अहो ती हाका मारती म्हणलं. मग हात केला माघारी येताना ये म्हणून.
हां हां.
मग माघारी येताना गेली, बसली, चहा पाणी झालं.
हे करंट दिलाय काय?
एवढा करंट दिलाय काशीचा.
छान आहे की अहो करंट.
काशीचा करंट आहे, कुंकू भरून दिलाय.
बर, लय छान आहे अहो, लयच भारी आहे करंट.
कुलूप लावायसारखा आहे बघ. हा, प्रत्येक सक्रातीला आता नेणार व्यवसायाला.
हां, छान आहे की अहो करंट. आता मिळत नाही असलं करंट अहो. हां,
कुंकू भरून दिला अजून.
छान आहे हो.